जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. पत्रकार सचिन सुभाष जुचंद्र. आपण मागे व्हिडिओ दाखवला होता, तिथे खांबा होता, त्याच्यामुळे काम म्हटलं होतं, आता हे काम झालेलं आहे. काका काका यांच्या घरासमोर जे गटार होतं त्याचं पाणी यायचं ते आपण दाखवलं होतं आपल्या व्हिडिओला, चॅनलला. त्याचा पी डब्ल्यू डीने गटार बांधलेला आहे. काका अजून काय त्रास आहे तुम्हाला इकडे?
नाही ना,
काय त्रास नाही ना? तर आता काय त्रास नाही त्यांना. गटाराचं पाणी इथे यायचं ते आपण दाखवलं होतं, पाहू शकता. आणि हा खांबा होता इथे लाईटीचा, त्याला त्यांनी व्यवस्थित डी पी केलेली आहे. तर एम एस सी बीचे पण खूप आभार आणि त्याचबरोबर पी डब्ल्यू डीचे पण खूप आभार, कारण त्यांनी गटार केलेला आहे. जय महाराष्ट्र. पत्रकार सचिन सुभाष, जय महाराष्ट्र. आणि आपण पाठपुरावा घेतो कुठल्या पण गोष्टीचा, एखादी बातमी टाकली, न्यूज टाकली तर त्याचा पाठपुरावा पण आपण घेत असतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर पुन्हा एकदा पी डब्ल्यू डीचे खूप आभार की त्यांनी गटार लाईन दिलेली आहे. ते त्याच्या दरवाजात गटाराचं पाणी आपण दाखवलं होतं आणि ते खांबा पण दाखवला होता लाईटीचा, त्याला पण एम एस सी बीने डी पी केलेली आहे. जय महाराष्ट्र. आणि पत्रकार सचिन सुभाष जुचंद्र नेहमी शंभर टक्के खरं दाखवतो आणि कुठल्या पण गोष्टीचा पाठपुरावा घेतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.